श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर बाळा, स्वामी म्हणतात की नामस्मरण कर. श्री स्वामी समर्थ. नामस्मरण केल्यामुळे तुम्हाला सर्वात जास्त फायदे होतील आणि श्री स्वामी समर्थ या नामाचं नामस्मरण करा. आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. सर्वात मोठे तीर्थ म्हणजे नामस्मरण. नामस्मरण हा सर्व सत्कर्माचा राजा आहे. असे हे नामस्मरण म्हणजे अक्षरशः अगणित पुण्याईची कमाई करणे होय. श्री स्वामी समर्थ. असे हे नामस्मरण करण्यास कुठल्याही उपकाराची किंवा उपचारांची गरज नाही. दिसायला सोपे व फळ देण्यास मोठे, अत्यंत उत्कृष्ट व उपाधी रहित असे हे पुण्यप्रद साधन आहे. आपले कल्याण करण्याचे विलक्षण सामर्थ्य ह्या नामात आहे. परंतु प्रत्यक्षात मात्र हे नाम घेण्याची सुबुद्धी फारच थोड्या लोकांना होते. याचे प्रमुख कारण म्हणजे लोकांचा या सोप्या साधनेवर विश्वास बसत नाही. श्री स्वामी समर्थ. नाम घेऊन काय होणार असा अजागळ प्रश्न ते विचारत राहतील, पण नाम घेऊन काय घडते हे मात्र अनुभवाचा प्रत्यक्ष प्रयत्न त्यांच्याकडून घडत नाही. दुसरे महत्त्वाचे कारण असे की माणसाचे मन हे मुळातच अति चंचल असल्यामुळे अशा चंचल मनात नामाची धारणा होत नाही. त्यासाठी संत संगतीत राहून अट्टहासाने नाम घेण्याचा अभ्यास करणे आवश्यक आहे. असा अभ्यास केल्याने नाम खोल अंतर्मनात पोहोचते. अशा रीतीने संसार त्याग न करिता उद्योगधंदा सांभाळून एका बाजूने पैशाची कमाई करणे व दुसऱ्या बाजूने इतरांना तास त्रास, ताप, उपद्रव किंवा दुःख न देता व नित्य नामस्मरण करून पुण्याईची कमाई करणे हा संसार सुखाचा करायचा राजमार्ग होय.
माणसाच्या जन्माचा उद्देश भगवती प्राप्ती आहे, त्यासाठी नामस्मरण आवश्यक आहे. म्हणून मोहमायेत न फसता नामस्मरण करा. बहुतेक मानसिक आजारांमध्ये जप फायदेशीर ठरतो. जप केल्याने अंतःकरण शुद्ध होते. जप करून एकाग्रता वाढविणे, नामस्मरण करून आपण प्रारब्धावर विजय मिळवू शकतो. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.